श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. घरात लक्ष्मी स्थिर राहावी याच्यासाठी आपल्याला हे 16 उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या घरादाराची, पतीची, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचसोबत आपल्याला कुलदेवीचा, कुलदेवतेचा कायमस्वरूपी आशीर्वाद देखील भेटत असतो आणि यामुळे आपल्या घरामध्ये देवतांचा वास देखील कायम टिकून राहण्यासाठी मदतही होत असते. पहा, प्रत्येकाला वाटतं की आपल्या घरामध्ये पैसा यावा आणि बरेच जण त्याप्रमाणे कष्ट देखील करतात. कष्ट जेवढा करतात तेवढा पैसा देखील घरात येतो, मात्र काही केल्या तो जो पैसा आहे तो स्थिर राहत नाही. आलेला पैसा पुरवठी येत नाही. पैसा घरात येण्या अगोदरच त्याचे जाण्याचे मार्ग हे ठरलेले असतात आणि बाकी ही शून्य राहते. अशा वेळी आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहील आणि लक्ष्मी प्राप्ती होईल याप्रमाणे आपल्याला काही उपाय जर केले तर आपल्याला खूप चांगला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. प्रथम उपाय म्हणजे आपला झाडू. घरातील जो झाडू आहे तो नेहमी कडकवारी घ्यावा. म्हणजेच काय, तर शनिवारी जर झाडू खरेदी केला तर ते अतिशय म्हणजे अतिशय उत्तम राहतं. हा जो झाडू आहे तो शनिवारी खरेदी करायचा आहे आणि याची जी पूजा आहे ती शुक्रवारी करायची आहे आणि नंतर आपल्या घरामध्ये झाडू वापरायला सुरुवात करायची आहे. त्यासोबतच झाडू हा कधीही उभा ठेवायचा नाही आणि झाडूचे जे तोंड आहे ते दक्षिणेस देखील ठेवायचं नाही. पूर्व पश्चिम अशा स्थितीमध्ये आपल्याला हा झाडू ठेवायचा असतो. त्याचसोबत झाडू हा नेहमी खाली ठेवायचा असतो, टांगून कुठेही इकडे तिकडे ठेवायचा नसतो. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वावर व्हायला सुरुवातही होत असते. घरातलं मीठ कधीही संपून द्यायचं नाही, सांडून द्यायचं नाही आणि जरी सांडलं तरी देखील ते पायाखाली अजिबात येऊ द्यायचं नाही. लगेच स्वच्छ एखाद्या कापडाने भरून घ्यायचं आहे आणि नंतर एखाद्या चांगल्या पाण्यामध्ये हे टाकून द्यायचं आहे. एकदा खाली जर मीठ सांडलं आपल्याकडून तर ते मीठ पुन्हा त्या आपल्या भरणीमध्ये ठेवायचं नाही भरून. यामुळे देखील शनीचा त्रास वाढीस लागत असतो. राहू आणि केतू हे देखील ग्रह जे आहेत ते खराब होतात, कारण माता लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे आणि मिठामध्ये तर साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. याच्यासाठी मीठ हे कधी पायदळी तुडवू नये असं आपल्या शास्त्रांमध्ये लिखित आहे.
त्यासोबत पुढील उपाय म्हणजे दररोज सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेस आपल्याला 3 कामं करायची आहेत. ती म्हणजे आपल्या घरातील मीठ, पैसे आणि पांढरी वस्तू कधीही कुणालाही द्यायची नाही. पांढरी वस्तू म्हणजे जसं की खोबरं असेल, लसूण असेल, दही, दूध या ज्या वस्तू आहेत त्या लक्ष्मीकारक वस्तू आहेत आणि या वस्तू अजिबात कुणालाही द्यायच्या नाहीत. संध्याकाळच्या वेळी घरातील जी स्त्री आहे तिने घरातून बाहेर दुसऱ्यांच्या घरी शेजारी बसायला देखील जायचं नाही. तिन्हीसांजेची वेळ ही सरासरी 6 ते 7 ही असते. या वेळेत आपल्या घरामध्ये राहण्याचाच प्रयत्न करायचा आहे. तुम्ही 7:30 नंतर कोणत्याही कामासाठी बाहेर पडू शकता, मात्र ही जी वेळ आहे लक्ष्मी येण्याची 6 ते 7:30 या 1.5 तासामध्ये अजिबात कुठेही जायचं नाही. प्रयत्न करायचा आहे की आपल्या घरामध्येच राहण्याचा. त्याचसोबत रोजच्या रोज आपण सायंकाळी दिवा लावल्यानंतर आपल्याला 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि त्या ज्या अगरबत्त्या आहेत त्या गुलाब अगरबत्ती असावी किंवा मग धूप जरी वापरलात तरी देखील चालेल. तुम्ही अगरबत्ती वापरत असाल तर अगरबत्ती वापरा किंवा धूप वापरा, मात्र ते गुलाब असावं, फ्लेवर त्याचा गुलाब असावा. आणि हे लावल्यानंतर आपल्याला घरात रोजच्या रोज श्री सूक्त आणि सिद्ध कुंजिका स्तोत्राचं एक एक वेळा पठण करायचं आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा स्थायी निवास व्हायला सुरुवात ही होत असते. सूर्य मावळल्यानंतर घरातील जो कचरा आहे, भाजीपाला आहे आणि इतर कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या म्हणजे टाकाऊ ज्या वस्तू आहेत त्या उकरंड्यात किंवा कचरापेटीमध्ये टाकायच्या नाहीत. यामुळे माता लक्ष्मी ही रुष्ट होते. कुलदेवता ही देखील आपल्यावरती रागवत असते. याच्यासाठी आपल्याला ही एक चुकी अजिबात करायची नाही. कुलदेवी आणि कुलदैवत हे आपल्यावरती प्रसन्न राहावे याच्यासाठी कुलदेवीची आपल्या जी सेवा आहे ती नित्य मंगळवारी म्हणजे दर मंगळवारी ही झालीच पाहिजे. आणि कुलदेवाचा जो वार असेल, बहुता सारांश करून जो कुलदेवाचा वार असतो तो रविवार असतो. जे ज्यांचे कुलदैवत जसं असेल म्हणजे जसं की ज्योतिबा असो किंवा मारुती असो, मारुती असेल तर तुमचा मंगळवार किंवा शनिवार असणार आहे. म्हणजे तुमचं कुलदेवता जे आहेत त्यांचा वार जो असेल त्या वारी त्यांची सेवा झालीच पाहिजे. सेवा म्हणजे काय, तर पंचामृताने त्यांना अभिषेक घालणे आणि धूप, दीप, अगरबत्ती आणि आपला गोडा नैवेद्य जो काही तुम्ही केला असेल तो यथाशक्ती यथाविधी अर्पण करणे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कुलदेवी आणि कुलदैवताचा वास हा कायमस्वरूपी राहत असतो आणि ज्याच्यावरती हे दोन देव प्रसन्न असतात त्याच्या घरामध्ये लक्ष्मी ही नेहमी स्थिर राहण्यास सुरुवात ही होत असते.
रोज सकाळी फरशी साफ करायची आहे आपल्याला, मात्र 12च्या अगोदर करायची आहे. आता काही काही लोक म्हणतात की गुरुवारची फरशी ही स्वच्छ करू नये, मात्र जर करायची असेल तर तुम्ही पहाटे म्हणजे अगदी ब्रह्ममुहूर्तापासून 3 वाजल्यापासून, पहाटे 3 वाजल्यापासून तुम्ही 10 वाजेपर्यंत गुरुवारी फरशी ही साफ करू शकता. तुमच्या घरातील जाळ्या जमेटे काढू शकता, मात्र त्यानंतर काढायचे नसतात. आणि इतर दिवशी रोजच्या रोज आपल्या घराची साफसफाई ही झालीच पाहिजे. घरामध्ये खूप निगेटिव्ह ऊर्जा असेल, खूप वाईट विचारांच्या व्यक्ती जर सतत तुमच्या घरामध्ये येत असतील, नको ते विषय तुमच्या घरामध्ये निघत असतील, तर अशा वेळी आपल्याला गोमूत्र, हळद आणि पाणी हे मिक्स करून त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जाडं खडं मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला रोजच्या रोज फरशी पुसून घ्यायची आहे. वार कोणताही असो, गुरुवार असो किंवा कोणताही वार असो, सलग आपल्याला 41 दिवस हा उपाय करायचा आहे. यामुळे घरातील निगेटिव्ह ऊर्जा आणि अलक्ष्मी जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होते. घरातील वादविवाद, तंटा हा नाहीसा होतो आणि घर हे गोकुळासारखं प्रसन्न राहायला सुरुवातही होत असते. पुढील उपाय म्हणजे घराचा जो मुख्य दरवाजा आहे आणि त्या दरवाजा जो उंबरठा आहे तो रोजच्या रोज स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते आणि आपले जे देवघर आहे ते नेहमी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये करायचं आहे. यासोबतच आपल्या घरामध्ये तुटलेल्या वस्तू, फाटलेले कपडे, बंद पडलेलं घड्याळ हे अजिबात ठेवायचं नाही. यामुळे देखील नकारात्मकता वाढीस लागते, आपला पितरांचा त्रास हा वाढायला सुरुवातही होत असते. प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला थोडीशी तांदळाची खीर करायची आहे आणि या खीरीचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला अगदी मनोभावे अर्पण करायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते, घरच्या व्यक्तींवरती प्रसन्न राहते आणि त्यांना त्याही दिशांनी पैसा यायला सुरुवात होतो. त्यासोबतच आपल्याला पांढऱ्या वस्तूंचं दान अमावस्येला नक्कीच करायचं आहे. हिरण्यदान जर तुम्ही केलं तर तुमच्या पाठीमागे जो कोणता पितृदोष असेल, जो काही पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तो नाहीसा हा होत असतो. महादेवांच्या पिंडीवरती आपल्याला 11 सोमवार उसाच्या रसाने अभिषेक करायचा आहे. यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहायला सुरुवातही होत असते. कर्ज जर जास्त झालं असेल, काही केल्या पैसा टिकत नसेल हातामध्ये, तर अशा वेळी हाताची पायाची नखे ही मंगळवारीच काढायची आहेत आणि ही काढलेली जी नखे आहेत ती आपल्याला रस्त्यावरती फेकून द्यायची आहेत. आपल्या घरात देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. तुम्ही कोणत्याही पौर्णिमेला किंवा मंगळवारी किंवा शुक्रवारी ही स्थापना करू शकता आणि ही स्थापना झाल्यानंतर रोजच्या रोज आपल्याला महालक्ष्मी अष्टकाचा एक वेळा पाठ करायचा आहे. यामुळे आपल्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न राहते आणि घरामध्ये पैसा यायला सुरुवात होतो, आलेला पैसा टिकून राहायला देखील सुरुवात ही होत असते. आपल्या घरामध्ये बहीण, पत्नी, आई, बायको आणि वहिनी यांचा अनादर जर होत असेल तर अशामुळे देखील लक्ष्मी स्थिर राहत नाही. याच्यासाठी आपल्या घरातील प्रत्येक स्त्री हे प्रसन्न राहण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.